राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या.
Soybean, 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 soybean.
सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीने. सोयाबीन बाजार भाव घसरल्यानं सत्ताधाऱ्यांची चांगलीच गोची. नऊ नोव्हेंबर रोजी रात्री गोरेगाव इथं पाशा पटेल यांची प्रचारसभा पार पडली. यावेळी पटेल यांनी सोयाबीन भावाचा मुद्दा उपस्थित करताच काही शेतकऱ्यांकडून प्रति प्रश्न विचारले. यावेळी संपूर्ण भाषण ऐकून घ्या असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांना शांत बसण्याची विनंती केली. मात्र बहुतांश शेतकऱ्यांनी जागेवरून उभे राहत घोषणाबाजी केली, तसेच सोयाबीनच्या भावाबाबत जाब विचारला. सोयाबीनचे घसरलेले भाव आणि खाद्यतेलांची वाढलेली किंमत याची तुलना करीत कर्जमाफी, पीक विमा, बेरोजगारी आदी प्रश्न सर्वसामान्य जनतेमधून उपस्थित केले जात आहेत. सोयाबीनला प्रति क्विंटल मिळत असलेला अत्यल्प दर बघता आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांमधून जाहीर नाराजी व्यक्त होतीये. रब्बी हंगामातही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस करता अर्ज प्रक्रिया एक नोव्हेंबर पासून सुरू झाली असून शेतकऱ्यांना केवळ एक रुपयात पीक विमा भरता येईल. ज्वारी, बागायती आणि जिरायती पिकांसाठी अर्ज भरण्याची अंतिम तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असेल. हरभरा आणि गहू बागायतीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस राहील. तर उन्हाळी भात आणि उन्हाळी भुईमुग पिकांसाठी अर्ज प्रक्रिया एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत खुली राहणार आहे. दरम्यान ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याची सुविधा उपलब्ध नसल्याने तसेच इतर अडचणींमुळे आपला पीक विमा वेळेत भरू शकत नाहीत अशा शेतकऱ्यांकरिता खास करून आमची टीम चोवीस तास तुमच्या सेवेत तत्पर आहे. अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ या क्रमांकावरती व्हॉट्सअप करून तुमचं आवश्यक कागदपत्रे पाठवा. अगदी मोफत तुमचा पीक विमा भरून मिळेल. चोवीस तासाच्या आत तुम्हाला तुमची पोच पावती मोबाईलवर पाठवण्यात येईल.
परवान्याविना कारखाना सुरू करण्याची तयारी, काही कारखान्यांची ठाम भूमिका. प्रशासनाच्या फौजदारीचा इशारा. विधानसभा निवडणुकांचं कारण दाखवत ऊस हंगाम लांबणीवर टाकण्याच्या राज्य सरकारच्या भूमिकेवर साखर उद्योगांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. गाळप परवाना न दिल्यास मंत्री समितीनं घोषित केल्यानुसार आम्ही पंधरा नोव्हेंबर पासून धुराडे पेटवणारच, अशी ठाम भूमिका काही कारखान्यांनी घेतली आहे. दुसऱ्या बाजूला गाळप केल्यास फौजदारीचा इशारा आयुक्तालयानं दिलाय. पंधरा नोव्हेंबर पासून साखर कारखाने सुरू न केल्यास साखर उद्योगाचं मोठं नुकसान होणार आहे. अर्ज करूनही तीस दिवसात परवाना न मिळाल्यास गाळप सुरू करण्याची तरतूद आहे. त्याबाबत आम्ही कायदेशीर सल्ला देखील घेत आहोत, असं मत विस्माचे अध्यक्ष बी बी ठोंबरे म्हणाले. तर दुसरीकडे विधानसभा निवडणूक व गाळप हंगाम या संदर्भातील प्रशासकीय घडामोडींच्या अभ्यासाअंती गाळप तारखेत बदल करण्याचा प्रस्ताव शासनानं निवडणूक आयोगाकडे पाठवलाय. शासन ठरवेल त्याच तारखेपासून आम्ही कारखान्यांना गाळप दे-, परवाना देणार आहोत. त्यापूर्वी कुठेही विनापरवाना गाळप केल्यास फौजदारी कारवाई केली जाईल. साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार यांचा साखर उद्योगाला इशारा. उत्तरेकडे गारठा तर दक्षिणेकडे पावसाचा इशारा. राज्यातील वातावरणात होतोय बदल. सध्या राज्यातील उत्तरेकडे भागात तापमान चांगलंच घसरण झालेली पाहायला मिळतेय. निफाड आणि धुळे भागात राज्यातील निश्चांकी पातळीवर तापमान पोहोचत असून दुसरीकडे राज्यातील दक्षिण भागात पावसाला पोषक वातावरण तयार होतंय. आज तुरळक भागात ढगाळ हवामानासह काही ठिकाणी पावसाचा इशारा देण्यात आलाय. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाले असून एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून आज कोकणातील सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात चौदा आणि पंधरा नोव्हेंबर रोजी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या दक्षिण पश्चिम उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने आणि त्याच्या पश्चिमेकडील हालचालीमुळे या भागात बाष्पाचा पुरवठा होतोय. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात आज दुपारनंतर ढगाळ वातावरण राहण्याची तसेच काही ठिकाणी पावसाची शक्यता पुणे हवामान विभागाचे तज्ज्ञ अनुपम कश्यप यांच्याकडून वर्तवण्यात आलंय. इथेनॉल उत्पादकांसाठी लवकरच गुड न्यूज. अन्न मंत्रालयानं यापूर्वी इथेनॉल पुरवठा वर्षासाठी इथेनॉलच्या किमती वाढवण्याची शिफारस केली होती. या प्रस्तावित वाढीचा उद्देश इथेनॉल उत्पादक आणि डिस्टलरीजना भारताच्या इथेनॉल मिश्रणाच्या लक्ष्यानुसार उत्पादन वाढवण्यासाठी प्रोत्साहन देणे हा आहे.
गेल्या वर्षी कमी साखर उत्पादनाचं कारण देत केंद्रानं इथेनॉल निर्मितीला ब्रेक लावला. यामुळे इथेनॉल निर्मिती रखडली. दरात समाधानकारक वाढ होत नसल्यानं इथेनॉल उत्पादकांकडून गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं किमती वाढवण्यात केंद्राकडे आग्रह धरण्यात येत होता. याचा विचार करून किमती वाढवण्याबाबत हालचालींनी वेग घेतलाय. दरम्यान कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.